कन्नड तालुक्यातील दहेगाव येथे शिवजयंतीनिमित्त समस्त गावातील सार्वजनिक ठिकाणी, शासकीय ठिकाणी तसेच गावामध्ये स्वच्छता अभियान राबवण्यात आले. याप्रसंगी शाळेतील विद्यार्थ्यांनी देखील सहभाग घेऊन स्वच्छतेचा संदेश दिला आहे. ज्ञानमंदिर, सार्वजनिक ठिकाणी, प्रशासकीय ठिकाणी तसेच गावामधील सार्वजनिक या ठिकाणी स्वच्छता अभियान करून स्वच्छ आणि सुंदर निरोगी गाव करण्यासाठी सुरुवात करण्यात आली आहे. गावामध्ये मोठ्या प्रमाणावर प्लास्टिकचे साम्राज्य निर्माण होत आहे, त्यामुळे गावाचे नदी, नाले, तलाव हे दूषित होत आहे. त्यामुळे प्रत्येक गावातील ग्रामस्थ तरुणांनी जागरूक होणे गरजेचं आहे, असं मत सरपंच मनगटे यांनी व्यक्त केलंय. शिवजयंतीनिमित्त आपण कृतीतून शिवजयंती साजरी करूया, असं आवाहन ग्रामपंचायतच्या वतीने करण्यात आले. आज शिवजयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आले. या प्रसंगी ग्रामस्थ, गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महापुरुषांच्या जयंतीनिमित्त विविध उपक्रम राबवण्याचा संकल्प करून आणि प्रयत्न करणार असल्याचं यावेळी सरपंचासह ग्रामस्थांच्या वतीने सांगण्यात आलंय. Devidas Thorat, MCN news, Nachanvel, Kannad.